नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपटेचे पानं आणि झेंडूचे फुलं टाकून बघा, तर एकदम छान महत्त्वाचं असं तुम्हाला दाखवणार आहे, कामाची वस्तू अशी बनवणार आहे मी. आणि मिक्सरच्या भांड्यात एकदा ही फुलं आणि आपटेचे पानं टाकून बघा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर आता ही आपटेचे पानं आणि फुलाच्या पाकळ्या एक ठिकाणी करून घ्यायच्यात, असं बाजूला देठापासून काढून घ्यायच्यात आणि आपटेचे पानं पण असे बाजूला काढायचेत आणि ही फुलाच्या पाकळ्या पण अशा बाजूला काढून काढून आता मी फुलाच्या पाकळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि गुलाबाच्या पण पाकळ्या बाजूला काढून घेतल्यात. इथे एक मी गाईची गौरी घेतलेली आहे आणि इथे भीमसेनी कापूर घेतलेला आहे आणि इथे ऊद घेतलेला आहे मी, थोडासा ऊद लागणार आहे आपल्याला. आणि इथं गाईचं तूप घेतलेलं आहे आणि थोडेसे ओला धूप घेतलेला आहे मी. ओला धूप नसेल तर साधा धूप असेल तर ती पण घेऊ शकता तुम्ही. आता ही जी फुलाच्या पाकळ्या आहेत ती गॅसवर तव्यावर टाकून भाजून घ्यायच्यात, असं गरम करायचे आणि याला कुरकुरीतपणा येऊ येईपर्यंत असं गरम करून घ्यायचे. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता हे फुलाच्या पाकळ्या थोड्या थोड्या असं वाळत आहेत आणि एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत, बघू शकता. आता एकदम छान अशा झाल्यात. आता ह्याच्यामध्ये आपट्याचे पानं टाकायचे आहेत. आपट्याचे पानं आधीच वाळलेले आहेत तरी पण थोडंसं गरम करून घ्यायचे. आता सध्या ऊन नसल्यामुळं मी तव्यावर असं गरम करीत आहे, ऊन असल्यावर वाळवलं तरी चालते. आता इथं दोन विलायची घेतल्यात, दोन चार लवंगा घेतल्यात, दालचिनीचे एक दोन तुकडे टाकायचे. आता हे छान असं गरम करून घ्यायचे सर्व. आता इथं मी तेजपान घेतलेले आहेत दोन चार, आता ही पण गरम करून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे, थोडंसं थंड झालेस आणि बारीक होते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे.
आता थोडंसं थंड झाल्यावरच ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. आता ही गाईची गौरी घेतलेली आहे ती मी बारीक करून घेणार टाकणार आहे याच्यामध्ये. आता ही कापूर पण याच्यात टाकायचे. एक चमचा अर्धा चमचा ऊत टाकायचा आहे, थोडंसं जास्त बी असला तर चालतं. आता इथं ओला धूप आहे ती मी याच्यामध्ये तुकडे करून टाकणार आहे. जेवढं लागणार आहे तेवढं टाकायचं, तुम्हाला जास्त पण टाकू शकता किंवा कमी पण. अर्धा चमचा तूप टाकायचे आणि एकदम असं आता ही सर्व साहित्य बारीक करून घ्यायचे, असं मिक्स करून घ्यायचे आणि एकदम छान असं बारीक करून घ्यायचे. तर मी बारीक केल्यावर ह्याच्यामध्ये एक गुळाचा खडा टाकलेला आहे याच्यामध्ये, थोडंसं चिकटपणा येण्यासाठी. आणि अर्धा चम चमचा तांदळाचं पीठ टाकायचे किंवा एक दीड चमचा टाकलं तरी चालते. जर तुम्हाला आणखीन थोडंसं चिकटपणा जाणवत नसेल तर थोडंसं दूध टाकू शकता याच्यामध्ये, आणखीन चमच्यावर तूप पण टाकू शकता. आणि अशा पद्धतीने याचे धूप बनवून घ्यायचे तर एकदम छान असे धूप तयार होतात. थोडंसं तूप टाकणार आहे मी, थोडंसं मिश्रण थोडंसं मोकळं वाटत आहे म्हणून तुम्ही दूध पण टाकू शकता किंवा दुधावरची साय पण. आणि अशा पद्धतीने छान असे धूप तयार करून घ्यायचे आणि घरात एकदम छान असा सुगंध येतो ह्या धूपचा. नक्की एकदा बनवून बघा. आता इथं सर्व धूप तयार झालेले आहेत. ह्याला थोडंसं उन्हात ठेवायचं आणि नंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता हे छान असे धूप तयार झालेले आहेत. तुम्ही ह्या धूपला वेगळा पण आकार देऊ शकता एखाद्या पैपामध्ये घालून किंवा असेच आकार दिला तरी चालते. तुम्हाला एक धूप पेटवून दाखवणार आहे. बघू शकता एकदम छान असे धूप तयार झालेलं आहे. तर या धूपमध्ये तुम्ही अत्तर पण टाकून करू शकता. आता मी तुम्हाला एक धूप पेटवून दाखवणार आहे. तर एकदम छान अशी पेटलेली आहे माझी धूप. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.